देऊ तुम्हाला, एक उदाहरण देतो. चुकीच्या ठिकाणी चुकीचं बोललं की रिझल्ट चुकीचे येतात. माझं वाक्य लक्षात ठेवा. महाभारत आणि रामायण या दोघांच्या मुळाशी तीच घटना आहे. महाभारत का घडलं? कारण ज्याला योग्य वेळेला बोलणं गरजेचं होतं तो गप बसला म्हणून महाभारत घडलं. आणि जिला गप बसणं गरजेचं होतं ती बोलली म्हणून रामायण घडलं. माझा मुद्दा लक्षात ठेवा. महाभारत आणि रामायणाच्या तळामुळाशी बघा ना तुम्ही, त्या कैकेयीकडे बघा. अरे उद्या राज्याभिषेक होणार आहे, उद्या राम राजा होणार आहे, उद्या राम गादीवर बसणार आहे, समस्त ठिकाणी आनंदाचा वर्षाव होतो. एक रात्र अलीकडे फक्त ती कैकेयी होती आणि त्या कैकेयीला त्या ठिकाणी बोलणं गरजेचं नव्हतं. तो काळ बोलण्याचा नव्हता, तो काळ ती तीन वर मागण्याचा नव्हता, तो काळ आपली इच्छा पूर्ण करण्याचा नव्हता. बोलायचंच होतं तर कैकेयीने आधी मागावं, काहीतरी व्यवस्था केली असती, ती मानसिकता तयार झाली असती. आणि यदा कदाचित जर मानसिकता आधी तयार झाली असती तर तिच्या कपाळावरचं कुंकू गेलं नसतं. कारण अचानक धक्का बसला की माणसाला अटॅक येतो, लक्षात ठेवा. हा त्यातलाच प्रकार आहे दशरथाचा, त्यातलाच प्रकार आहे. कदाचित तिने विचार करायला पाहिजे होता, गप्प बसायला पाहिजे होतं. ती वेळ, तो काळ अजिबात नव्हता. पण वाक्य लक्षात ठेवा, ज्या ठिकाणी गप्प बसणं गरजेचं होतं त्या ठिकाणी कैकेयी बोलून बसली म्हणून रामायण घडलं. आणि द्रौपदीचं वस्त्रहरण चालू होतं, त्यावेळेला बोलणं गरजेचं होतं भीष्माचार्यांना. अरे कोण भीष्माचार्य, कोण भीष्माचार्य? तो भीष्म गंगानंदनु प्रताप तेजस्वी भानू, ज्याचं वर्णन ज्ञानोबारायांनी करावं इतका बलाढ्य भीष्माचार्य की त्यानं मुखातून शब्द टाकावा आणि कुणी टाप नाही की त्याला विरोध करायचे. म्हणजे बोलणं गरजेचं होतं. दुशासन ज्या वेळेला खेचून आणला द्रौपदीला, फक्त सांगितलं असताना दुशासना साडीला हात घालू नको, आपली परंपरा नाही, तर टाप नव्हती दुशासनाची आणि ठमक नव्हती दुर्योधनामध्ये, पण तिथं मूग गिळून गप्प बसले भीष्माचार्य. परिणाम काय झाला? जिथं बोलणं गरजेचं होतं तो काळ ओळखला नाही, गप्प बसले, महाभारत घडलं. आणि गप्प बसणं गरजेचं होतं, बोलून फसली, रामायण घडलं. परिणाम काय? स्वतःच्या कपाळाचं कुंकू गेलं. परिणाम काय? स्वतःचा पुत्र त्या कैकेयीचा द्वेष करू लागला. परिणाम काय? तिला कोणीच इज्जत दिली नाही. परिणाम काय? त्या त्रेतायुगापासून ते या कलियुगापर्यंत लाखो नावं मुलीची आहेत, पण भारतात एकही परत कैकेयी नावाची पोरगी जन्माला आली नाही. लक्षात ठेवा, कैकेयी नावाची पोरगी जन्माला आली नाही. नाही कलंक आहे. कारण काळ न ओळखता घेतलेला बोललेला निर्णय माणसाच्या अंगावर एवढा येतो की.